नमस्कार.
काय नाव आपलं?
गिरीश राणे.
गिरीश राणे. सर, कुठून तुम्ही?
मी मुंबईवरून आलो आहे.
मुंबईवरून पुण्यात आले.
हां, पुण्यात आलो.
अं, माझा रेफरन्स कोणी दिला तुम्हाला?
मला वाटतं व्हॉट्सअपवरूनच मिळालं मला.
व्हॉट्सअपवरून, योगा ग्रुपमधून.
हां.
योगा ग्रुपमध्ये अं, काय होतंय तुम्हाला?
योगा ग्रुपमध्ये. आता माझा जो हात आहे तो असा लेफ्ट हँड असा वर जात नाही आहे.
लेफ्ट हँड वर जात नाही.
हां, इथपर्यंत जातो. अहो, इथे गेलं की थोडासा प्रेशर येतो आणि दुखायला लागतो.
ओके. अजून दुसरा काय प्रॉब्लेम आहे?
दुसरं मला एल फोर आणि एल फायमध्ये प्रॉब्लेम आहे.
हम्म.
ॲक्च्युली मला बोललं की एल टूमध्ये थोडंसं कसं झालं म्हणे, एल फोर आणि एल फाय तिथे दुखतं अजून पण आणि पायात मुंग्या आहेत.
थोडंसं पायात मुंग्या आहे,
हां, पायात म्हणजे कंप्लीट नाही आहेत, अंगठ्याला वगैरे, अंगठा पुढचं कुठून थोडंसं इथे आहे असं दोन्ही पायाला.
ते फक्त अंगठ्याला आहे. ठीक आहे, आपण एक Treatment करू. Treatment बघू करून बघूया काय फरक पडतो.
चालेल.
फरक पडला तर आपण सेकंड ट्रीटमेंटच्या विषय बोलू.
बरोबर.
तर फरकच नाही पडला तर सेकंड Treatment देण्याचा अर्थ नाही आहे.
बरोबर.
आपण एक Treatment करून बघू, पण थोडंसं दुखेल, सहन करावं लागतं, सहन तर करावंच लागेल, कारण हे तुमचे जे मसल्स स्टक झाले ते आपण त्याला रिलीज करू.
हो ना, ते सहन करू. हो. बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद.